हॅलो, नमस्कार. हे बघा, हाताचे रोटवेटर चालू आहे. आंब्याची मशागत चालू आहे. मशागत झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये गहू पेरणार आहेत. यावर्षी पाऊस खूप होता म्हणून याची मशागत झाली नाही. मोठे ट्रॅक्टर चालत नाही, ह्याच्यामध्ये आवत नाही चालत. छोटे ट्रॅक्टरने मधले सफाई करून घेतले आहे, रोटर मारून घेतले आहे. तर झाडाच्या मध्ये हे छोटे ट्रॅक्टर, त्यामुळेच छोटे ट्रॅक्टर हे घेतले हाताचे रोटर. तर आत आतमध्ये खूप टाकायला लागते तेव्हा ते मशागत होते. मोठे ट्रॅक्टर असले तर ते एकदम साईडनेच घ्यायला लागते. मोठे ट्रॅक्टर ते चालतच नाही, मधून मधून रोटर मारले होते. आतमध्ये झाडाच्या ह्याच्यात खुरपणी बी केली, पण खूप कडक झाले आहे जमीन. हे बघा, मळ्यामध्येच शेड आहे, त्याच्या असे पुढे एक छोटंसं परसबाग म्हणून तयार करत आहोत. आता सध्या थोडंसंच घेतले आहे परसबागला. आता मी खूप मोठा एक परसबाग करणार आहे. बघा, छोटे छोटे झाडं सर्व ऑर्गॅनिक बनवले आहेत. ह्याच्याला कुठलेच खत नाही आहे आणि स्प्रे नाही आहे. सध्या थोडंसंच करायला चालू केलं आहे. मी परसबाग म्हणून मोठा एक बनवणार आहे, पूर्ण ऑर्गॅनिक पद्धतीने, कुठलेही केमिकल नाही. इथे पूर्ण आता मी मशागत करून घेणार आहे छोट्या वेटर छोटे ट्रॅक्टरने आणि ते ऑर्गॅनिक पद्धतीने खत बनवलं आहे मी. मला व्हिडिओ आवडला असला तर शेअर करा, सबस्क्राईब.